नमोबुद्धाय, जय भीम. Jantecha Aasud या चॅनलमध्ये आज आपण गप्पा मारणार आहोत आदरणीय बौद्धाचार्य आणि भारतीय बौद्ध महासभेचे तालुका कोषाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांच्यासोबत. गायकवाड साहेब, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. आपण जो Jantecha Aasud हा यूट्यूब चॅनल चालू करून धम्म चळवळीचं कार्य गतिमान करण्यासाठी जो आपला छो छोटासा प्रयत्न आहे, त्या प्रयत्नास भारतीय बौद्ध महासभा Malshiras तालुका आणि भार Malshiras तालुक्यातील समस्त बौद्ध जनांकडून आपला सहर्ष स्वागत. आपला प्रश्न आहे की डॉक्टर babasahebambedkarांची जी संस्था आहे भारतीय बौद्ध महासभा, या संस्थेचं कार्य कसं चालतं? खरं पाहता चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी धम्म घेतला, पण त्याच्या अगोदर पंचवीस मे एकोणीसशे चोपन्नला भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली होती बाबासाहेबांनी. म्हणजे बाबासाहेबांना फिक्स केलं होतं की आपण धर्मांतर करणार आहोत, पण ते कुठल्या माध्यमातून, तर त्याच्यासाठी एक संस्था असावी म्हणून the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेची बाबासाहेबांनी एकोणीसशे चोपन्नला स्थापना केली आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला भारतीय बौ स्वतः महास्थवीर चंद्रमणी यांच्याकडून धम्म स्वीकारला.
यानंतरचा प्रश्न आपल्यासाठी असा आहे की भारतीय बौद्ध महासभा किंवा the Buddhist Society of India या संस्थेचं काम नेमकं कसं चालतं?
तर भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत एकूण चोवीस प्रकारचे संस्कार शिबिरं घेतली जातात. त्यामध्ये प्रथमतः जे मुख्य स्थानावरती असते ते महिला शिबिर आणि श्रामणेर शिबिर. ज्यावेळेस एखादा उपासक श्रामणेर होतो, श्रामणेर झाल्यानंतर त्याला बौद्धाचार्याची परीक्षा देता येते. तो परीक्षेमध्ये पास झाल्यानंतर तो विधी करण्यास लायक आहे असं संस्थेच्या बायलॉजनुसार अशा गोष्टी आहेत. तर चौदा प्र चोवीस प्रकारच्या शिबिरामध्ये बालश्रामणेर असेल, बालसंस्कार असेल, असे चोवीस प्रकारचे शिबिरं या भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत घेतले जातात.
हम्म, हम्म, हम्म.
महिला उपासिका शिबिर असेल, तर हे जे शिबिरं घेण्याच्या पाठीमागचा उद्देश आहे ते भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत कोणत्या कोणत्या प्रकारचे आणि कशा कशा प्रकारचं कार्य चालतं ह्या शिबिरामध्ये पूर्णतः डिटेल्समध्ये सांगितलं जातं, शिकवलं जातं. आता एवढ्या प्र एवढे मोठी भारतीय बौद्ध महासभा आहे की ते आपल्याला एक दोन आणि पाच मिनिटामध्ये बसवता येणार नाही.
बसवता येणार.
तर प्रत्येक याच्या माध्यमातून मी असा संदेश देऊ शकतो की प्रत्येक महिला उपासकाने आणि पुरुष उपासकाने जी भारतीय बौद्ध महासभेची स्थापना बाबासाहेबांनी केली होती, म्हणजे आपण बाबासाहेबांना मानत असतो तर बाबासाहेबांनी स्थापना केलेल्या संस्थेच्या माध्यमातून आपण हे जे काय चोवीस प्रकारचे शिबिर आहेत ते आपल्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी देणारे शिबिर आहे. आपण माणूस म्हणून जगायला सुरुवात करतो. आपण ज्यावेळेस ह्या प्रकारचे शिबिर अटेंड करतो त्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने माणूस आहोत असं आपल्याला स्वतःला समजायला लागतं. त्यामुळे सर्वांनी भारतीय बौद्ध महासभेअंतर्गत घेतले जाणारे चोवीस प्रकारच्या शिबिरामध्ये भाग घ्यावा असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. कारण भारतीय बौद्ध महासभेचं कार्य खूप मोठं आहे, त्याच्यामधून सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु आपल्याला वेळेच्या मर्यादेमुळे आपण तिथे डिटेल करू शकत नाही. पण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मात्र विनंती करू शकतोय बौद्ध बांधवांना की हे शिबिर आपण अटेंड करावेत आणि भारतीय बौद्ध महासभेची जास्तीत जास्त माहिती आपल्याला या माध्यमातून मिळणार आहे.
ठीक आहे. यानंतर भारतीय बौद्ध महासभा, बाबासाहेबांना बोधिसत्व म्हटलं जातं, तर बोधिसत्व ही पदवी बाबासाहेबांना कोणी दिली?
आता प्रश्न तसा खूपच ऐतिहासिक आहे. रंगून या ठिकाणी एकोणीसशे चोपन्न साली रंगूनच्या प्रधानमंत्र्यांनी बौद्ध धम्माची परिषद आयोजित केली होती. आपण पाहतो बऱ्याच लोकांच्या घरामध्ये आहेत माईसाहेब आंबेडकर आणि बाबासाहेब एका विमानतळावरती बाबासाहेबांचा हात वर आहे असा आणि पाठीमागं विमान दिसतं, समोर माईसाहेब दिसतात, बाबासाहेबांच्या हातामध्ये बुद्धाची मूर्ती दिसते काकाला. हे बऱ्याच लोकांच्या घरामध्ये फोटो पाहायला मिळतो. पण हे कुठल्या ठिकाणचा फोटो आहे, ते कुठे, कसं, काय आणि बोधिसत्व त्यांना कधी म्हटलं, कधीपासून म्हटलं गेलं? तर एकोणीसशे चोपन्न साली ज्यावेळेस बाबासाहेबांना रंगूनच्या पंतप्रधानांनी धम्मपरिषदेचं निमंत्रण पाठवलं होतं अध्यक्षपदासाठी, त्यावेळेस बाबासाहेबांनी त्यांना प्रतिउत्तर दिलं होतं पत्राद्वारे की मी अजून कुठं धम्माच्या मार्गावरती पण आलेलो नाही आणि धम्मा धम्माचा एक पॉईंटही मी शिवलेला नाही, तर मी आपल्या बौद्ध धम्म परिषदेचं अध्यक्षस्थान कसं स्वीकारू शकतो? त्यावेळेस बाबासाहेबांनी जवळजवळ बौद्ध धम्मावरचे तीन हजार पुस्तकांचा अभ्यास केलेला होता. म्हणजे तीन हजार पुस्तकांचा अभ्यास करणारं व्यक्तिमत्व कुठे, आणि आज आपण एका दुसऱ्या पुस्तकाचा अभ्यास करतो, अभ्यासतो आणि मी बाबासाहेबांना कोळून पिलोय, मी बौद्ध धम्मांना कोळून पिलोय म्हणणारे आपण सर्वसामान्य माणसं कुठे? म्हणजे तीन हजार पुस्तकं वाचून सुद्धा बाबासाहेबाचं मन किती मोठं होतं की मी अजून धम्माच्या वाटेवरती पण आलो नाही आणि मला अजून धम्माला मी धम्माचा पॉईंटसुद्धा स्पर्श केला नाही. म्हणजे हे आपल्या सर्वसामान्य लोकांमधले आणि बोधिसत्व यांच्यामधले फरक आहे. आता बोधिसत्व ही पदवी ज्यावेळेस बाबासाहेबांना पुन्हा पंतप्रधानांनी निमंत्रित करून त्याच्याबरोबर ते असणारे महास्थवीर भंते यांच्यामार्फत बाबासाहेबांना पुन्हा परिषदेचं तुम्ही अध्यक्षपद स्वीकारा म्हणून पत्र आलं, त्यावेळेस बाबासाहेबांना त्या ठिकाणी जावं लागलं. परिषदेचं अध्यक्षस्थान स्वीकार स्वीकारतो म्हणून नाही आले, तर मी धम्म परिषदेला उपस्थित राहतो म्हणून बाबासाहेब त्या ठिकाणी गेले होते. परंतु ज्यावेळेस त्या परिषदेमध्ये बाबासाहेब परिषदेला उपस्थित राहण्यासाठी गेले रंगूनमध्ये, तेव्हा भंते रेवत म्हणून महाराष्ट्रामधले भंते होते, ते महास्थवीर भंते होते, अरिहंत भंते होते. आणि त्या भंतेनी ज्यावेळेस त्या परिषदेचे अध्यक्षस्थानाची घोषणा करण्याची वेळ आली त्यावेळेस भंते म्हणाले, हेच ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर. म्हणजे महास्त भंते रेवत यांनी रंगूनच्या परिषदेमध्ये बो बाबासाहेबांना बोधिसत्व ही पदवी त्या ठिकाणी बहाल केली आणि अचानकपणे भंते रेवत यांनी या धम्म परिषदेचं अध्यक्षस्थान बाबासाहेबांनी स्वीकारावं.
दिली.
म्हणजे एक अरहंत भंते एका बोधिसत्वाला कसे ओळखू शकतात, त्याच्या पाठीमागचा लॉजिक आपण नाही समजू शकत, कारण आपण तिथपर्यंत पोहोचलेलो नाही. त्यामुळे बो बाबासाहेबांना बोधिसत्व ही परि पदवी भंते रेवत यांनी रंगूनच्या परिषदेमध्ये दिलेली आहे.
ठीक आहे. भारतीय बौद्ध महासभेचं आपल्या तालुक्यातलं जे काम आहे ते कशा पद्धतीने चालतं?
आता भारतीय बौद्ध महासभेसाठी एक धम्मप्रिय उपासक देणगीदार यांनी स्वरूपनगर यशवंतनगर सॉरी सुमित्रानगर यशवंतनगर या भागामध्ये जवळजवळ तीस पस्तीस लाखाची इमारत दान दिलेली आहे. ते आहेत लहूदेव कांबळे. ते एस बी आय बँकेमध्ये सर सर्व्हिसला होते. त्यांच्या रिटायरमेंटनंतर त्यांनी या ठिकाणी राहण्याचा उद्देशाने तो बंगला या ठिकाणी बांधलेला होता. परंतु त्यांचे फॅमिली, मुलगा मुलगी उच्च शिक्षित असल्याने ते अगदी परदेशामध्ये स्थायी झाले आणि सांगली कुपवाड भागामध्ये त्यांचा जवळजवळ सोळाशे स्क्वेअर फुटाचा बंगला आहे. ते सुद्धा त्यांनी भारतीय बौद्ध महासभेला देण्याचं ठरवलं होतं. पण स्वतः भीमराव आंबेडकर साहेब यांनी मुलाबाळासाठी काहीतरी राहू द्या म्हटले आणि त्यांच्याकडून स्वतः भीमराव आंबेडकरांनी या यशवंतनगरच्या बंगल्याचे कागदपत्र स्वीकारलेले आहेत. त्या लहूदेव कांबळे यांनी हा बंगला त्यांना भारतीय बौद्ध महासभेला दान दिलेला आहे. जे समाजामध्ये खूप दानशूर व्यक्ती पण आहेत, परंतु Malshiras तालुक्यात काम करत असताना जो बंगला दान दिलेला आहे त्याच्यामधलं जे काही डागडुजीचं काम असेल त्याच्यासुद्धा त्याच्यासाठी सुद्धा आमच्या बंधू भगिनींनी काहीतरी सढळ हाताने मदत करून त्या बंगल्याचंही एक चांगल्या वास्तूमध्ये, चांगल्या विहारामध्ये रूपांतरित करावं अशी विनंती आहे. तालुक्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा प्रत्येक महिन्याची जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेचे कार्यक्रम सा सादर करण्याचं काम करते. कारण बौद्ध धर्मामध्ये बाराच्या बारा पौर्णिमा अतिशय महत्त्वाच्या असतात. कारण बा बुद्धांच्या जीवनामध्ये जेही काही असे वेगळे घडलेले आहेत ते प्रत्येक पौर्णिमेला घडलेले आहेत, अमावस्येला घडलेले आहेत, अष्टमीला घडलेले आहेत. त्यामुळे एका महिन्यातल्या दोन अष्टमी, अमावस्या आणि पौर्णिमा हे बौद्ध धर्मासाठी खूप शुभ आहेत. त्यावेळेला आपण उपोसथ व्रत धारण केलं पाहिजे. हे आम्ही प्रत्येक ठिकाणी पौर्णिमेचा कार्यक्रम ज्यावेळेस साजरे करतो त्यावेळेस त्या समाज बांधवांना ह्या गोष्टी सांगत असतो. काही लोकांच्या डोक्यामध्ये येऊ येऊ लागलेलं आहे, काही अजून झोपेचं सोंग घेत आहेत. कसं आहे, झोपणाऱ्यांना जागा करणं शक्य आहे, पण सोंग घेणाऱ्यांना जागा करणं खूप अवघड आहे. तालुक्यामध्ये काम करत असताना परिस्थिती अशी आहे की ज्यावेळेस आमच्या घरामध्ये एखादं मयत होतं त्यावेळेस बौद्धाचार्याची भंतेजीची आठवण होते, ज्यावेळेस लग्न असतं त्यावेळेस बौद्धाचार्याची भंतेजीची आठवण होते. परंतु इतर वेळे मात्र आम्ही सगळे आमच्या जुन्या चालीरीती रूढीप्रमाणे वागतो. तर हे बौद्ध दुटप्पी भूमिका बौद्ध बांधवांनी सोडली पाहिजे आणि आपण खरे बाबासाहेबाचे अनुयायी आहेत. बाबासाहेबांनी जो जो विज्ञानवादी धम्म दिलेला आहे त्याच्या पद्धतीनं आपण त्यांच्या मार्गावरती चाललं पाहिजे. अशा प्रकारे बौद्ध धर्माचं कार्य तालुक्यामध्ये हळूहळू का होईना एक चालू आहे. कारण भारतीय बौद्ध महासभेच्या तालुक्याची टीम जी कार्यकारिणीसुद्धा अतिशय स्वखर्चाने प्रत्येक गोष्ट करत असते. कारण भारतीय बौद्ध महासभेला कुठल्याही प्रकारचं फंडिंग होत नाही, कारण लोकांचा गैरसमज आहे, हे अध्यक्ष आहे, तो कोषाध्यक्ष आहे, तो खजिनदार आहे, म्हणजे ह्यांना बरंच काही मिळत असेल, तर असं काही नाही. भारतीय बौद्ध महासभा हा स्वतःच्या खिशातले पैसे घालून भारतीय बौद्ध महासभेसाठी आम्ही काम करत आहोत तालुक्यामध्ये. कारण आमचे कार्यकारिणीसुद्धा अतिशय त्यामध्ये सक्रियतेने भाग घेत असते. समाज बांधवसुद्धा काही लोक आहेत, कार्यक्रम अतिशय मनसोक्तपणाने आपल्या घरामध्ये धम्मदीक्षेचा कार्यक्रम असेल, कौटुंबिक धम्मदीक्षा किंवा पौर्णिमेचा कार्यक्रम असेल तर ते घेत असतात. त्याच्या माध्यमातून बऱ्यापैकी आम्ही समाज प्रबोधन, धम्माचं प्रबोधन करण्याचं काम करतो तालुक्यामध्ये.
तर यानंतर आपण भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून खूप कार्यक्रम आयोजित केले जातात, हे आम्ही पण पाहिलेलं आहे. आपल्या भागामध्ये श्रामणेर शिबिर आयोजित झालं होतं, मला वाटतं पाणीव या ठिकाणी श्रामणेर शिबिर आयोजित झालं होतं. त्या श्रामणेर शिबिराविषयी आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
खरं पाहता प्रत्येक वर्षी श्रामणेर शिबिर प्रत्येक तालुक्यामध्ये व्हायला ग होणं गरजेचं आहे.
कारण तुम्ही बाहेर जर पाहिलं विदर्भामध्ये वगैरे तर मुलगी पाहायला जाताना पहिला प्रश्न असतो की तुम्ही श्रामणेर आहात का? श्रामणेर असण्याचा अर्थ काय की तुम्ही पूर्णतः पंचशिलाचं पालन करत असता, म्हणजे तुम्हाला बाकीच्या गोष्टी कोणतीही गोष्ट विचारायची गरज पडत नाही. आणि त्याच्यानंतरचा दुसरा प्रश्न असतो तुम्ही शिक्षण काय घेतलं आणि तुम्ही नोकरी काय करता. म्हणजे ही ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रामध्ये पद्धत रूढ होईल त्यावेळेस जे काही व्यसनाधीन असणाऱ्या मुलांचं प्रमाण आहे आणि त्याच्यामुळे संसार अर्ध्यावरती सुटतात, हे प्रमाण खूप कमी प्रकारे होईल. श्रामणेर शिबिर हा विषय असा इतका महत्त्वाचा आहे बौद्धजनांसाठी. बौद्धजनांसाठीच नव्हे तर ह्या प्रत्येक बहुजनातील व्यक्तीने श्रामणेर होणं गरजेचं आहे. श्रामणेर झाल्यानंतर बौद्ध धर्म काय असतो हो कुठेतरी कळायला लागतं. खरं पाहता दहा दिवसाच्या श्रामणेर शिबिरामध्ये एवढा मोठा बौद्ध धम्म समजणं कठीण आहे, परंतु मी माणूस आहे म्हणून जगायला सुरुवात होते. त्यामुळे श्रामणेर शिबिर हे प्रत्येक वर्षी वर्षातून दोन दोन वेळा होणं सुद्धा काय अव अवघड नाही. श्रामणेर शिबिर हे झालेच पाहिजेत, त्याच्या माध्यमातून आपण माणूस म्हणून जगायला शिकतो.
पाणीमध्ये जे श्रामणेर शिबिर आयोजित केलं होतं भारतीय बौद्ध महासभेने आणि विशेषतः त्यामध्ये आपण तालुका समिती जे आहे, तालुक्यामधील जे कार्यकर्ते आहेत त्यांनी जे कष्ट घेतले आणि त्या माध्यमातून जे श्रामणेर शिबिर पार पडलं ते यशस्वीरित्या पार पडलं. तर त्यामध्ये श्रामणेर्थी सर्वसाधारण किती होते किंवा आपले जे धम्मगुरू आहेत हे कोण होते याबद्दल काय सांगाल थोडंसं?
गेल्या वर्षी बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने श्रामणेर शिबिर पाणी या ठिकाणी आयोजित केलं होतं तालुक्यातील कार्यकारिणीच्या वतीने. त्यासाठी जिल्हा कार्यकारिणीकडे पाठपुरावा करून जिल्हा कार्यकारिणीने केंद्राकडे पाठपुरावा करून आम्हाला श्रामणेर शिबिराची तारीख मिळवून दिली. त्यामुळे आम्ही जिल्हा कार्यकारिणीचे केंद्र कार्यकारिणीचे पहिलं प्रथमतः आभार मानतो. कारण कोणतीही गोष्ट झाली तर नियोजन लागतं, नियोजनाशिवाय आणि श्रामणेर शिबिर हे दहा दिवसाचं शिबिर असताना त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण आली नाही पाहिजे ह्याची दक्षता घ्यावी लागते. त्या ठिकाणी दहा दिवसासाठी आर्यभुवन असतं, म्हणजे दहा दिवस तुम्हाला धम्माचा अभ्यास करायचा असतो. श्रामणेर शिबिरामध्ये तुम्हाला आर्यमौन, त्याच्यानंतर विपश्यना, म्हणजे सकाळी साडेचार वाजल्यापासून ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंतचा कार्यक्रम असतो. त्याच्यामुळे त्या ठिकाणी धम्माचा बऱ्यापैकी आपल्याला ज्ञान मिळतं आणि श्रामणेर झाल्यानंतर आपण बौद्धाचार्याची परीक्षा देऊ शकतो. श्रामणेर शिबिरासाठी तालुक्यातील कार्यकर्त्यांनी खूप आम्हाला मोलाची मदत केलेली होती. त्या कार्यकर कार्यकर्त्यांचे सुद्धा आम्ही मनापासून धम्मदात्यांचे मनापासून आभार मानतो.
ठीक आहे. आपली भारतीय बौद्ध महासभा ह्या शाखा गावागावांमध्ये आपण सुरू केलेल्या आहेत का?
आता कसं भारतीय बौद्ध महासभेच्या गाव तिथे शाखा, गाव तिथे सैनिक, कारण भारतीय बौद्ध महासभेचा दुसरा भाग आहे तर समता सैनिक दल. कारण बाबासाहेबांनीच भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत समता सैनिक दलाची स्थापना केली. म्हणजे ज्या ठिकाणी गाव आहे त्या ठिकाणी शाखा असायलाच पाहिजे, त्या घर तिथे सैनिक असायलाच पाहिजे. परंतु लोकांचा कल आहे तो भारतीय बौद्ध महासभेकडे पाहण्याचा एक वेगळ्या प्रकारचा कल आहे. म्हणजे त्यांना अजूनही बाबासाहेबांच्या संस्था आहे ह्याच्याविषयी माहिती नाही आहे. त्यामुळं बाबासाहेबांनी स्थापन केलेली एकमेव अशी संस्था आहे की त्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर babasahebambedkar होते. बाबासाहेबांनी अनेक संस्था स्थापन केल्या, पण ते त्या संस्थेचे अध्यक्ष स्वतः बाबासाहेब नव्हते. त्यामुळे ज्या बाबासाहेबांनी स्वतः अध्यक्षस्थान स्वीकारलं होतं, भूषवलं होतं, त्या संस्थेच्या लोकांनी गाव तिथे शाखा काढायला पाहिजे. तसं पाहता आता गाव माळीनगर, खंडाळे असे एक मोजके बोटावर मोजण्या इतक्या शाखा आहेत ठराविक ठराविक ठिकाणी. परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना आम्ही विनंती करतो की आपण गाव तिथे शाखा आणि घर तिथे सैनिक निर्माण करणं ही काळाची गरज आहे. आपण आज इतर मीडियाच्या माध्यमातून बघतोय आपल्या लोकांवरती कसे हल्ले होतात, अत्याचार अन्याय होतात. त्यामुळे घर तिथे सैनिक ही बाबासाहेबांची संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेस आपण उतराल अशी अपेक्षा करतो.
ठीक आहे. भारतीय बौद्ध महासभा जे ग्राउंड लेवलला काम करते आणि तसंच केंद्रापर्यंत हे काम चालतं, याला प्रोसेसिंगनं काम असतं. काम म्हणजे फक्त भारतीय बौद्ध महासभेच्या एका कार्यकर्त्यानं ठरवलं आणि तो करेल अशी पद्धत त्यामध्ये नाही. तर या प्रोसेसबद्दल काय सांगाल?
नाही, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की कुठलीही संस्था असेल तर व्यक्तिगत व्यक्तिगत कोणीही निर्णय घेऊ शकत नाही. त्याच्यासाठी अगदी केंद्रापासून अगदी ग्राम शाखेपर्यंत, वार्ड शाखापर्यंत जे काय बायलॉज दिलेले आहे त्या बायलॉजच्या अंतर्गतच आपल्याला काम करावं लागतं. आणि हे काम करत असताना अजून मी पुन्हा एकदा सांगतो की हे काम करत असताना तन, मन आणि धन ह्या गोष्टी आपल्याला स्वतःला द्याव्या लागतात. कारण बाबासाहेबांच्या विरोधात काम करणारे जे सरकार आहे, सरकार एवढ्यासाठी म्हणतो की आता त्याला पर्याय नाही, माझ्याकडे दुसरा शब्द नाही. कारण कोणतीही गोष्ट असेल तर सरकारमध्ये आपण असो तर त्या गोष्टीचं आपल्याला फंडिंग होतं. आज आपण सरकारमध्ये नाही आणि जे सरकारमध्ये आपले बांधव आहेत ते बाबासाहेबांच्या संस्थेकडे पाहण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. त्याच्यामुळे बाबासाहेब ह्या भारतीय बौद्ध महासभेसाठी काम करणाऱ्या लोकांना पुन्हा विनंती करतो की आपण बाबासाहेबांच्या संकल्पनेत ते गाव तिथे शाखा आणि घर तिथे सैनिक निर्माण करण्यासाठी आपण स्वयं इच्छेने प्रेरित होऊन भारतीय बौद्ध महासभेमध्ये आपण सक्रिय होऊ.
ठीक आहे. आपण बौद्धाचार्य म्हणून या Malshiras तालुक्याच्या पूर्णभर तालुकाभर आपण काम करत आहात. भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य या ठिकाणी काम करत असतात, तर यामधून बदल झाला आहे असं आपणास वाटतं का?
मग काय होतं की ज्यावेळेस अधिवेशन होतात, जे काही जुने लोक आहेत, वयस्कर झालेले आहेत, ते अधिवेशनामध्ये गेलेले नाहीत, ते जुन्या रूढी परंपराप्रमाणे अजून विधी करण्यास करता आहेत. त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे धम्मयान मासिक निघतं, हे मासिक आपल्या प्रत्येकाच्या घरी यावं, कमीत कमी बौद्धाचार्याच्या तरी घरी यावं. त्यामध्ये म्हणजे प्रत्येक विधीच्या संदर्भामध्ये लेख आलेले असतात किंवा धम्मपरिषदा होतात, त्याच्यामध्ये घेतलेले निर्णय असतात. त्याच्यामुळे जे नवीन नवीन निर्णय झालेले आहेत ते निर्णय आपण अंगीकृत केले पाहिजेत आणि जुने जे काही पद्धती होत्या त्या आपण सोडल्या पाहिजेत. आणि सगळे अगदी गर्भसंस्कारापासून विवाह संस्कार आणि मृत्यूनंतरचा संस्कारमध्ये असे शेवटच्या संस्कारापर्यंतचे विधी भारतीय सभेने, भारतीय बौद्ध महासभेने लिखित स्वरूपात दिलेले आहेत. आणि त्याचा अभ्यास न करता स्वयंघोषित बौद्धाचार्यांची संख्या तालुक्यामध्ये जास्त आहे आणि स्वतः श्रामणेर होऊन परीक्षार्थींची संख्या कमी आहे. कारण जे स्वयंघोषित बौद्धाचार्य आहेत त्यांना सुद्धा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो, तुम्ही बाबासाहेबांना मानत असाल तर बाबासाहेबांच्या संस्थेला सुद्धा माना आणि बाबासाहेबांच्या संस्थेच्या अंतर्गत श्रामणेर एक वेळेस व्हा, बौद्धाचार्याची परीक्षा द्या. असाही तुम्ही श्रा बौद्धाचार्य म्हणून कामच करत आहात तर अधिकृतपणे तुम्हाला काम करण्याची संधी आहे. कारण जो जोपर्यंत आमचा समाज धम्माच्या बाबतीमध्ये सुशिक्षित होत नाही तोपर्यंत तुमचं चालेल, पण जर का एकदा अशा चॅनलच्या माध्यमातून समाज सुधारू लागेल आणि त्यांना सत्य परिस्थिती समजू लागेल, त्यावेळेस स्वयंघोषित बौद्धाचार्यांची पालथापालथी थोडी होईल. त्यामुळे वेळ आहे तोपर्यंतच आपण भारतीय बौद्ध महासभेचे सदस्य होऊन श्रामणेर होऊन बौद्धाचार्य हो आणि आपल्या संस्कारामध्ये, बौद्ध संस्कारामध्ये एक सूत्रता आणा आणि लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे तो आपण पूर्णतः मोडीत काढू शकतो आणि हे आपणच करू शकतो, कारण ह्या गोष्टी दुसरा कोणीही करणार नाही. त्यामुळे अधिकृतरित्या काम करण्यास वाव आहे. स्वयंघोषित बौद्धाचार्यांनी सुद्धा ह्या संधीचा फायदा घेणं गरजेचं आहे.
तर हे होते तालुका कोषाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड. धम्माचा प्रचार आणि प्रचार प्रसार करण्यासाठी आपल्या बौद्धाचार्य म्हणून तालुक्यामध्ये जे काम करणारे सर्वच बौद्धाचार्य आहेत त्यांना त्या सर्व आदरणीय बौद्धाचार्यांना विनंती आहे की धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं ही आपली सर्वांची प्रायोरिटी आहे आणि त्यामध्ये आपण सर्वांनी एकसूत्रता आणावी आणि त्या एकसूत्रतेनुसार आपण सर्वांनी काम करावं, एवढी अपेक्षा या चॅनलच्या माध्यमातून आपणाला सर्वांना करतो. आणि भारतीय बौद्ध महासभा Malshiras तालुक्याची जी इत्यंभूत माहिती आदरणीय बाळासाहेब गायकवाड यांनी आपणाला दिली त्याबद्दल त्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो. जय भीम सर.
नमो बुद्धाय, जय भीम. तुम्हाला आपण आपल्याला बहुमूल्य वेळ देऊन आपल्या चॅनलमध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार मानतो.
जय भीम.
पुन्हा एकदा नमो बुद्धाय, जय भीम.